राज्यसभेमध्ये आज पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू राहणार. दुपारी चर्चेला सुरुवात होणार. लोकसभेनंतर राज्यसभेत देखील पंतप्रधान मोदी भाषण करण्याची शक्यता. शस्त्रसंधीची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष कसे करतात? लोकसभेत प्रियंका गांधींचा मोदींना सवाल. हा केवळ पंतप्रधानांचा बेजबाबदारपणा असल्याचंही प्रियंका गांधी यांनी केली टीका. जगातील कोणत्याही नेत्यानं ऑपरेशन सिंदूर थांबवण्यास सांगितलं नाही. ट्रम्पमुळे ऑपरेशन सिंदूर थांबल्याच्या विरोधकांच्या आरोपांवर पंतप्रधान मोदींचं उत्तर. संरक्षण मंत्र्यांनी तासभर भाषण केलं, पण पहलगाम हल्ला कसा झाला हे सांगितलंच नाही, प्रियंका गांधींचं लोकसभेमध्ये वक्तव्य. ऑपरेशन सिंदूर संपलेला नाही, पाकनं पुन्हा खुरापती केल्यास करारा जवाब मिलेगा, पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला ठणकावलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पुरुषांना वेचून वेचून मारलं. जवळपास एक तास हल्ला सुरू होता, मग तिथे एकही सुरक्षा रक्षक का नव्हता? प्रियंका गांधींचा सरकारला सवाल. ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या सैन्याला फक्त काँग्रेसने समर्थन मिळालं नाही, काँग्रेसच्या बालिशपणामुळे सैन्याच्या मनोबलावर परिणाम, मोदींचा हल्लाबोल. पाकला चीन मदत करतोय हे सरकारला माहीतच नव्हतं. पाकला शस्त्रसामग्री माहिती चीन पुरवत होता, राहुल गांधींचा आरोप. तर पाकचा चीनकडून गुप्तचर माहिती लाईव्ह मिळत होती, राहुल गांधींचं वक्तव्य. भारत पाक संघर्षावेळी झालेल्या शस्त्रसंधीबाबत डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलले. हिंमत असेल तर पंतप्रधान मोदींनी भर संसदेमध्ये सांगावं, राहुल गांधींचं मोदींना आव्हान. भारताच्या हल्ल्यानं पाक गुडघ्यांवर आला, आता हल्ले बस करा अशी याचनाही केली. ऑपरेशन सिंदूरवर बोलताना मोदींनी पाकचा बुरखा फाडला, तर बॉम्बचं उत्तर बॉम्बनेच मिळेल ही भारताची भूमिका असल्याचा मोदींचा इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.